चल चल चल.
घाट के ऊपर चढ़ाई करने वाले हैं और हमारे साईनाथ बाबा हमारे सबके साथ हैं और धूम धड़ाके से वीडियो बनाते हुए निकलते हैं दोस्तों, मिलते हैं आपको घाट के ऊपर. आज हम आपको मुंबई खाना घाट के मशहूर है, हम आपको दिखाने वाले हैं.
पावन तिथे ती साई शिळा, अहो पावन तिथे ती साई शिळा, पाण्याने त्याने दिवा जाळिला, पाण्याने त्याने दिवा जाळिला, पाण्याने त्याने दिवा जाळिला, पाण्याने त्याने दिवा जाळिला. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अशी ही बाबांची लीला. खऱ्या अर्थानं बाबांनी प्रत्येक आपल्या भक्ताला पावन पुण्यातच केलं आणि अगदी त्याच्या सर्व इच्छा, आशा, आकांक्षा ज्या असतील त्या परिपूर्ण केल्या. ज्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं गुरुचं स्थान महत्वाचं असतं, आनंद प्रेमतेचं स्थान महत्वाचं असतं, त्याच पद्धतीने ज्यांनी आपल्याला या विश्वात दर्शन घडवलं अशा आपल्या आईवडिलांचं देखील स्थान आपल्या जीवनामध्ये अतिशय मोलाचं आणि मानाचं असतं. खरं तर आई बाबा म्हटलं तर थोडंसं आपल्याला हलकंच वाटतं.
यांचं स्वागत करतील अनिताताई परब.
हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या विभागातील सन्माननीय आमदार
सौ प्रिया कांबळे,
बाळा नर साहेब स्वागतम. शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय आमदार बाळा नर साहेब यांचं स्वागत स्वागत स्वागत.
समाजसेवक श्री सुनील, समाजसेवक श्री सुनील कुंबळे साहेब यांचे देखील येथे आगमन झालेले आहे. मी मंडळाच्या वतीने आपले सहर्ष सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर
हे पादुकाचं पूजन झालं सर.
नवनिर्वाचित नगरसेवक श्री जितेंद्र वळवी साहेब यांचे देखील येथे आगमन झालेले आहे. मी शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने आपले देखील सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
पालखी पदयात्रेच्या या सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले या विभागातील कर्तव्यतत्पर कार्यतत्पर सर्वसमर्थ आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय बाळा नर साहेब यांचे हे शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने आपण मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. याचबरोबर सन्माननीय
आपल्या विभागाचे आमदार श्री बाळा नर साहेब, समाजसेवक निर्वाचित नगरसेवक जितेंद्र हिरालाल वळवी, त्याचबरोबर सुप्रियाताई गाडवे, सौ सुरेखाताई गुटे यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. मी शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो, आपणास धन्यवाद देतो. मंडळाचे अध्यक्ष श्री जसपाल चव्हाण यांना मी विनंती करतो की कृपया आपण बाळा नर साहेबांचे स्वागत करायचे. प्रमिलाताई गुटे, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार श्री अमित मुळीक यांना विनंती करतो की कृपया आपण नवनिर्वाचित नगरसेवक जितेंद्र हिरालाल वळवी साहेब यांचे आपण स्वागत करायचे आहे.
त्याचबरोबर समाजसेवक लहानू पाटारे यांचे देखील येथे आगमन झालेले आहे. कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर उपशाखा प्रमुख शिवांना यांचे स्वागत करते. गणेश कांबळे साहेब, आपण देखील इथे उभे राहून फोटोसाठी उभे राहायचं आहे 2 मिनिटासाठी. त्याचबरोबर समाजसेवक लहानू पाठारे, त्याचबरोबर आपल्या विभागाच्या ज्येष्ठ उपशाखा प्रमुख रमा.
तडफदार असे सन्माननीय आमदार बाळा नर साहेब यांना मी विनंती करतोय शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं त्यांनी.
शिवशक्ती मित्र मंडळ मयूर नगर SRA येथील सालाबादाप्रमाणे आयोजित पूजा आणि हा जो संपूर्ण कार्यक्रम फार मोठा कार्यक्रम आहे. साईबाबांची पालखी आपण चालत शिर्डीला जातो, त्यानंतर पुन्हा इथे येऊन संपूर्ण परिसरामध्ये अतिशय भक्तिमय आणि आनंदमय वातावरण निर्माण करून आणि या संपूर्ण आरे कॉलनीमध्ये मला वाटतं सकाळपासून हा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. बाबांची पालखी, त्यानंतर आता भजन आणि बाबांचा भंडारा. अतिशय चांगलं काम करते शिवशक्ती मित्र मंडळ, त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांची नावं घेत नाही, राहिलं तर चुकून कोणाचा रोष नको. आणि चांगल्या पद्धतीने ह्या मुलांचा जो ग्रुप आहे या संपूर्ण SRA कॉलनीमध्ये एक समाजसेवा देखील त्यांच्या माध्यमातून होत असते आणि या माध्यमातून एक कुटुंबातील घटक म्हणून आम्हा सर्वांना आपण बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे.
आणि आपलं हे जे मंडळ आहे असं चांगलं यशस्वी आलेख उंच उंच गाठत जावं आणि ह्यापेक्षाही अतिशय द्विगणित असा चांगला उत्साह यापुढे होत राहील असं साईच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साईबाबा चरणी नतमस्तक होऊन, बजरंग बली चरणी नतमस्तक होऊन आज शिवशक्ती मित्र मंडळ मयूर नगर यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे साई भंडारा आणि अतिशय चांगले उपक्रम या ठिकाणी होत आहेत. त्यासाठी उपस्थित जोगेश्वरी विधानसभा समन्वयक रवींद्र साळवी साहेब, आमचे नवनिर्वाचित तरुण तडफदार आपल्या विभागातील कर्तव्यदक्ष नगरसेवक जितेंद्र वळवी, माझे सहकारी आमचे सुनील कुंभरे साहेब आणि सगळे शाखा प्रमुख ते सुद्धा तरुण तडफदार आहेत, तावरे साहेब, आमच्या गावडेताई, या ठिकाणी अजून एक नगरसेवक गणेश कांबळे ठाण्याचे नगरसेवक आहेत, ते देखील उपस्थित आहेत. व्यासपीठावर सर्व मान्यवर, आमच्या ताई या ठिकाणी गावडेताईंबरोबर गुठेताई देखील आहेत. या मयूरनगरमधील सगळे ज्येष्ठ मंडळी, चव्हाण साहेब, बाईत साहेब, धुरी साहेब, हे सगळे आणि पत्रकार मंडळी आणि प्रसिद्ध गायक अमोल जाधव साहेब, आपण सर्व या मयूरनगरमधील रहिवासी बंधू भगिनी, शिवशक्ती मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व, मला वाटतं आपण आमचा कार्यक्रम बघायला उभे नाही आहेत, तुम्हाला करमणुकीचा कार्यक्रम, भक्तिमय कार्यक्रम बघायचा आहे. आपल्या वेळेत मी जास्त व्यत्यय येणार नाही, मात्र साईबाबांच्या प्रार्थना करेन की या मयूरनगरमध्ये राहणारे आमचे सर्व रहिवासी, त्याचबरोबर शिवशक्ती मंडळ, इतर सामाजिक संस्था यांचे सामाजिक भावनेने काम करणारे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना चांगलं सुख, शांती, आनंद आणि चांगलं आरोग्य प्राप्त करून दे. त्याचबरोबर प्रतिवर्षी भक्तिभावाने शिवशक्ती मित्र मंडळाच्या माध्यमातून हा भंडारा, त्याचबरोबर वर्षभर अनेक सामाजिक कामं, उपक्रम केले जातात, ते अतिशय उत्स्फूर्त उपक्रम राबवले जातात, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि यावर्षी मी प्रथमच या भंडाऱ्याला आलोय. शिवशक्ती मित्र मंडळाच्या माध्यमातून एक अनुभव नक्की सांगावा लागेल. मंडळ असलं तरी सामाजिक भावनेने काम करणार असावं.
निवडणुका येतात जातात, निवडणुकीच्या माध्यमातून अनेक जण विविध मागण्या करतात, परंतु शिवशक्ती मित्रमंडळाचे पदाधिकारी जेव्हा आमच्या निवडणुकीच्या वेळेला आले त्यावेळेला सांगितलं आमच्या विभागातली कामं करा आणि आमच्या मंडळाच्या काही अडचणी असेल तेवढ्या दूर करा, बाकी जे संपूर्ण जे सहकार्य असेल हे आम्ही तुम्हाला करू. खऱ्या अर्थाने हीच खरी अर्थाने सामाजिक भावना आहे. मला वाटतं देवाणघेवाण हे चालत राहणार, ते काही संपणार नाही, परंतु त्याच्या पाठीमागे कार्यकर्त्याची तळमळ, कार्यकर्त्याची भावना ही कळते आणि ती शिवशक्ती मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्हाला अनुभवायला मिळाली. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, कारण अशा जिद्दीने, अशा मनाने, अशा स्वभावाने जे कार्यकर्ते काम करतात ते समाज घडवू शकतात, ते समाजातल्या वंचित दुर्बल घटकांना न्याय देऊ शकतात असं माझं मत आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता एवढंच सांगेन, या मयूरनगरमध्ये आपण गेल्या 25-30 वर्ष राहत आहे. या इथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण सगळे अनुभवताय, मी एक वर्षापासून बघतोय, परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी निश्चितपणाने मी स्वतः आणि आमचा जितेंद्र वळवी किंवा या विभागातील आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आपण सगळे एकत्र राहून निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करूया. मी सातत्याने मयूरनगरमधील SRA योजना, या SRA योजनेमध्ये असलेल्या अनंत अडचणी, या SRA योजनेमध्ये अपुरी SRA योजना असताना शासनाचे अक्षम्य दुर्लक्ष यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करतोय. मी आज देखील आपल्या महाराष्ट्र राज्याचे या विभागाचे अवर सचिव असीम गुप्ता साहेब यांना भेटून आलो आणि त्यांची पुढच्या काही दिवसामध्ये बैठक मागितली आहे. ती बैठक अशासाठी आहे की या ठिकाणी ही जी SRA योजना झाली आहे, या SRA योजनेच्या माध्यमातून इथे राहणारे रहिवासी ते त्यांच्या असलेल्या अडचणी आणि कुठल्याही प्रकारची त्याच्यासाठी सोडवण्याचा प्रयत्न होत नाही आहे, ही गंभीर बाब त्यांच्या लक्षात आणून ती सोडवणं गरजेचं आहे. या ठिकाणी असलेला आपला जो रस्ता आहे हा मुंबई शहरामध्ये ही एकमेव वसाहत अशी असेल की जिला रस्ताच नाही आहे आणि शासनाच्या माध्यमातून पेपरवर रस्ता आहे पण अस्तित्वावर रस्ता नाही आहे. आणि अशा प्रकारचं काम, अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी केलं आहे, ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आहे ते कुठेतरी उघड्यावर आणणं फार गरजेचं आहे. निश्चितपणाने आमची बांधिलकी या इथल्या रहिवाशांची आहे. या इथले जो आमचा सर्वसामान्य नागरिक राहतो, सर्वसामान्य रहिवासी राहतो, त्यांना न्याय देण्यासाठी जे काय करता येईल ते निश्चितपणे करू. आम्हाला बॅनर पोस्टर लावून प्रसिद्ध मिळवण्यापेक्षा या मयूरनगरमध्ये राहणाऱ्या रहिवाशांचे प्रश्न सोडून त्यांना आत्मिक समाधान देणं हे आमचं कर्तव्य आहे. मी साईबाबांच्या प्रार्थना करेन, आमच्या मयूरनगरमधील सर्व रहिवाशांच्या इच्छा आकांक्षा ज्या काय असतील त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना बळ मिळू दे. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, हा याबद्दल मी आपल्या मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असंच दया, लोभ, प्रेम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना लोकप्रतिनिधी असतील किंवा आमचे कार्यकर्ते त्यांच्या राहू दे आणि त्याच्या माध्यमातून तुमचा जो आशीर्वाद मिळेल त्या आशीर्वादाच्या बळावर या विभागातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणाने आम्ही काम करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. शिवशक्ती मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद, शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या कार्यक्रमाचं सर्व नियोजन ज्याने केलंय ते माझे मित्र विशाल चव्हाण यांचा मी नरसाहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. ये विशाल. आणि आपले प्रसिद्ध गायक कुठे अमोल जाधव, तुम्ही जरा एक ते एक वीराचं गाणं होते.
माझे एकविराईचा.
तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
म्युझिक द्या. ना, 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 ना. या कार्यक्रमाचे सर्वे सर्व विशाल दादा यांनी आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल त्यांना मनापासून आभार. काय वळण मितीची माया तिची सदैव असते छाया. काय वळण मितीची माया तिची सदैव असते छाया. मी भक्तजनांना जवळ घेऊन धरते लेकरावानी माया. मी भक्तजनांना जवळ घेऊन धरते लेकरावानी माया. हिला वंदन करतो तिच्या पायाशी येतो. हिला वंदन करतो तिच्या पायाशी येतो. विक्राली दादा अमर जाधव आला तिची गाणी गावाला. हे विक्राली दादा अमर जाधव आला तिची गाणी गावाला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाना सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाना सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
ओ आई एकवीरा माऊली झाली कोऱ्याची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या हातला धावत आली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे सोन्याचा मुंगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे सोन्याचा मुंगवला. आई तुझा डोंगरा, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. एव्हरीवन, आई तुझा डोंगर
बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर
रंगानं सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
साई प्रेमात लावून गेला, जीव हो साई जडला. साई प्रेमात लावून गेला, त्याचा जीव हो साई जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा बहाणा.
चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला, भक्त चालला चालला शिर्डी वारीला.
दुःखाची सरून रात, दुःखाची होते पहाट, असंच काहीच घडत साईची झाल्यावर भेट. दुःखाची सरून रात, दुःखाची होते पहाट, असंच काहीच घडत साईची झाल्यावर भेट. साई हो काही कळेना, साई हो काही कळेना, मन कशात हो रमेना, कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना.
खरोखरच आलेल्या गुरुचा पथक, या पथकाने या अखंड गोरेगावमधून 8 थरांचा विक्रम.